भिक्षेवर ज्यांचा उदरनिर्वाह चालला होता, आता या भिक्षेवर ज्या एवढ्या मोठ्या क्रांतिकारकांचा जर उदरनिर्वाह चालतो तर त्यांच्या त्यागापुढे आपलं काय? त्यांना जर का परदेशामध्ये त्यांना आता देशातून बाहेरच जायचं नाही, त्यांना इलायची सोडायचीच नाही, असं जर त्यांच्यावर बंदी आलेली आहे, निष्कासनाचा आदेश आहे, तरी जर का ते त्या आदेशाला सामोरे जातात. इंग्रजी राजसत्ता त्या काळामध्ये किती उन्माद घालत होती, त्या राजसत्तेला जर ते तोंड देत आहे तर तुमचा माझा त्याग त्यापुढे काहीच नाही. तुम्ही शंभर वेळेस कारागृहात गेले काय आणि तुमच्या शरीराची हाल अपेष्टा झाली काय, तुमच्या शरीराचा एक एक अंग जरी तोडला तरी तुम्ही छत्रपती श्री संभाजी महाराजांना आठवायचं, असं भाईंनी आम्हाला तेव्हा सांगितलं. भाई बोलले, अनिल अरे आपल्या हाल अपेष्टा होतात, पण हा तुमचा जो त्याग आहे, हा तुमचा जो संघर्ष आहे, हा संघर्ष उद्याचा इतिहास आहे. त्यामुळे तुमचा हा इतिहास तुम्हाला गांडूंचा जर बनवायचा असेल तर तुम्ही बिंदास रडा, पण तुम्हाला जर का शौर्यवान पुरुष व्हायचं असेल तर तुम्ही रडू नका, ह्या संकटांना सामोरं जा. कारण की तुमच्या सर्वांना माहिती आहे भाईंचा जो इतिहास आहे तो आजच्या काळातला नाही. आम्ही तर भाईंच्या पुढची शेंबडी पोरं, पण भाईंच्या जो एकोणीसशेच्या आधीचा जो काळ होता, एकोणीसशे नव्याण्णवच्या आधीचा काळ, तो अगदी घातक काळ. अंडरवर्ल्ड मध्ये मोठमोठाली डॉन माजली होती, मोठमोठाली गुंड नको नको त्या बॉम्बस्फोटांना, नको नको त्या आतंकी कृत्यांना सामोरे जात होते. आणि अशा काळामध्ये हिंदुत्वाची ज्योत प्रज्वलित करणारा महानेता जर कोण असेल तर भाई आहेत. बाळासाहेब ठाकरेंनी हिंदुत्व केलंय, पण बाळासाहेब ठाकरेंनी हिंदुत्व करून मुसलमानांना तरी बुवा की हिंदू आणि सेक्युलर काही मुसलमान जी आहेत ती काहीतरी चांगली आहेत बाबा, अशी एक दिली. बाळासाहेब ठाकरेंचा मी आदरच करतो आणि ते सर्वांसाठी पूजनीयच, कारण की हिंदुत्वाची जी खरी संकल्पना स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या नंतर जी पुढे चालवली ते त्यांनी चालवली. पण त्यांच्यानंतर त्यांच्यासमोर चौदा पंधरा वर्षाचं जे बाळ बाळ पोरगं आहे ते हिंदुत्व करते पुढचं, आणि ते हिंदुत्व कुठलं की या देशातला कुठलाही लांडा हा आपला नाहीये, प्रत्येक मुसलमान हा देशद्रोहीच आहे. यांची मानसिकता जेव्हा संख्याबळ वाढते तेव्हा हा प्रत्येक जण.